नाही, हे जो लोकसभा त्या अनुषंगाने जो आढावा आमचा चालू आहे, कुठली लढायची नाही लढायची, एकट्याने लढायचं, युतीमध्ये लढायची किंवा अजून काही, जो काय निर्णय घ्यायचा तो मान्य राजसाहेब घेतील. परंतु कार्यकर्त्यांची काय तयारी आहे, त्या ग्राउंड रिॲलिटी काय आहे ते तपासण्यासाठी ते जागोजागी आढावा बैठक घेत असतात. आणि कल्याण लोकसभा हा मतदारसंघ असा आहे की जिथे आम्हाला 2014मध्ये जवळजवळ 1.25 लाख मतदान झालं होतं मोदी लाटेत, पण इथे सातत्याने मनसेचे आमदार निवडून येते. 2009 ते 2014मध्ये भाऊ इथे आमदार होते, आता मी आहे. आमचे 27 नगरसेवक होते इथे KDMCमध्ये. त्यामुळे अर्थातच हो, साहेबांची इथे जास्त प्रायोरिटी असते आणि त्या अनुषंगाने इथे इतर मतदारसंघांचा केला तसा इथे दौरा केला होता.
कार्यकर्त्यांची
नाही, कार्यकर्त्यांची अशी इच्छा असते की प्रत्येक निवडणूक ही पक्षाने लढवायला पाहिजे, उमेदवार कोण असायला पाहिजे हा मान्य राजसाहेबांचा जरी विषय असला तरी माझ्यावर कार्यकर्त्यांचा जो प्रेम आहे, त्यांना वाटतं की राजूदादा असला तर आपुलकीने एक बोलतात, परंतु याचा अर्थ असा नाही की कार्यकर्ते बोलतील आणि तेच होणार आहे. शेवटी हे पक्षाचा निर्णय असतो, धोरणात्मक निर्णय असतो, त्यामुळे कार्यकर्ते किंवा आमच्यावर काही नसतं, ते मान्य राजसाहेबांवर असतं.
मुख्यमंत्र्यांचा बोल.
नाही, कार्यकर्त्यांची अशी इच्छा असते की प्रत्येक निवडणूक ही पक्षाने लढवायला पाहिजे, उमेदवार कोण असायला पाहिजे हा मान्य राजसाहेबांचा जरी विषय असला तरी माझ्यावर कार्यकर्त्यांचा जो प्रेम आहे, त्यांना वाटतं की राजूदादा असला तर आपुलकीने एक बोलतात, परंतु याचा अर्थ असा नाही की कार्यकर्ते बोलतील आणि तेच होणार आहे. शेवटी हे पक्षाचा निर्णय असतो, धोरणात्मक निर्णय असतो, त्यामुळे कार्यकर्ते किंवा आमच्यावर काही नसतं, ते मान्य राजसाहेबांवर असतं.
मुख्यमंत्र्यांचा बोल.
पण आठवण करून दिली की तुम्ही आज आलात, आपली 14 गावांची जी नोटिफिकेशन काढायची ती काढलेली पण आहे, परंतु ती घोषणा काय होत नाही. तर आजचा मुहूर्त साधून जर ती तुम्ही घोषणा केली तर चांगलं राहील, कारण नंतर आचारसंहिता लागते, नंतर काही अडचणी येतील, मग परत अजून त्याच्यात काय आडकाठी यायला नको, त्या अनुषंगाने त्यांना आठवण करून दिली. तसंच आमचा जो कल्याण शिलफाटा रोडचे जे बाधित लोक आहेत त्यांचा मोबदला मिळावा, तर यासाठी सांगितलं. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दोन्ही गोष्टी माझ्या मान्य केल्या आणि आज त्यांनी जाहीरही करून टाकलं, त्यामुळे त्यांचं अभिनंदनच आहे.